बघता क्षणी खावासा वाटणारा देसी पिझ्झा बर्गर. हो, आज मी इथे बनवला आहे पराठा, तोही चीज पराठा. एखाद्या बर्गरपेक्षा कमी लागत नाही बरं का चवीला. खूप चविष्ट आहे, सोपं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांबरोबर तुम्हालाही नक्कीच आवडेल. याच्याबरोबर काही खायला नसलं तरी काही हरकत नाही. हा असाच जरी खाल्ला ना तरी खूप टेस्टी लागतो. आणि हे असं चीज पाहिल्यावर तुम्हाला वाटतं का मुलं स्वतःला थांबवतील म्हणून? अजिबात नाही. माझ्या मुलांचा तर खूप फेवरेट आहे. तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलं आहे 2 वाटी गव्हाचं पीठ. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्ही मैद्याचा देखील वापर करू शकता, पण मुलांच्या हेल्थ आणि हेल्दी बनावं हा पराठा म्हणून इथं मी गव्हाच्या पिठाचाच वापर करत आहे. आता इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, सोबतच कोथिंबीर, याने चव खूप छान लागते याची. आता आवश्यकतेनुसार पाणी घेत घेत छान असा गोळा करून घ्यायचा आहे याचा आपल्याला, म्हणजे चपातीला लागतं त्यापेक्षा थोडंसं घट्ट असं पीठ आपल्याला इथे मळून घ्यायचं आहे. अगदीच घट्टही नाही करायचं आणि एकदम सैलसैलही नाही करायचं. आपण पुरी वगैरे बनवण्यासाठी ज्या प्रकारे करतो त्या प्रकारे करून घ्यायचं आहे. आता 5 ते 10 मिनिट रेस्टवर ठेवायचं आहे पिठाला. त्यानंतर इथे मी मोझरेला चीज घेतला आहे. तर हे इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहे आणि आपण पिझ्झा वगैरे बनवण्यासाठी वापरतो ना, तर तेच चीज आहे हे. इथे आता मी याच्यामध्ये काही जिन्नस ॲड करते, तर मीठ घेतलं आहे चवीनुसार. आता इथे चिली फ्लेक्सचा मी वापर केला आहे. हवं तर तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता, पण चिली फ्लेक्सने याची चव खूप छान लागते. त्यानंतर इथे मिक्स हर्ब्स घेतले आहेत मी अर्धा चम्मच. अर्धा चम्मच घेतली आहे काळी मिरी आणि कोथिंबीर घातली आहे. आता पिझ्झा जरी विदेशी असला तरी देसी टच द्यायलाच हवा की नाही. अर्थात आपण चपातीचा पिझ्झा बनवतोय, इथे पिठापासून पिझ्झा बनवतोय, तर थोडासा देसी टच हा असायलाच हवा. आता इथे पीठ देखील छान मुरलं आहे. मी छोटासा उंडा घेतला आहे, तर या एवढ्या पदार्थाचे माझे 6 पराठे आरामात बनले आहेत. तर या हिशोबानेच मी बनवले त्या हिशोबाने तुम्हाला सांगते. आता इथे तो उंडा मी छान लाटून घेतला, एक त्याची छान अशी पुरी करून घेतली. त्यानंतर हे जे चीज आहे ते ॲड केलं याच्यामध्ये, आवश्यकतेनुसार घेतलं आहे. तर चीज जे आहे ते थोडंसं हार्ड असतं, कारण थंड आहे म्हणून. ज्यावेळी ते तव्यावरती पडतो तो पराठा तर त्यावेळी तो मेल्ट होतो, पण सध्या तरी थोडासा हार्ड आहे, त्यामुळे पराठा खूप पातळ लाटायचा नाही, अगदीच थोडासा जाडसर ठेवायचा आहे, ज्या प्रकारे आपण पुरी वगैरे करतो ना त्या प्रकारे. तर इथे छान असा मी आता पराठा लाटून घेत आहे.
खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट होणारा हा पराठा आहे. सकाळच्या घाई गडबडीत देखील तुम्ही अगदी आरामात बनवू शकाल, एवढा सोपा आणि झटपट होणारा पदार्थ आहे हा. आणि मुलांना विशेष करून खूपच आवडेल, कारण याच्यामध्ये ना हे जे चीज आहे तेच मुलांना आजकाल खूप आवडतं. पहा, पिझ्झा वगैरे मुलांना का आवडतात, कारण चीज वगैरे असतं त्याच्यामध्ये म्हणून. आणि ज्यावेळी तुम्ही याला तव्यावरती शेकाल त्यावेळी तुपाचा किंवा बटरचा वापर करा असं मी म्हणेन, कारण त्याने चव जी आहे ना ती खूप छान लागते याची. आणि प्रत्येक पराठा जो आहे ना तो या पद्धतीनेच फुगणार आहे हे मी गॅरंटीने सांगते, कारण एवढे छान पराठे बनतात ना हे. आणि रंग देखील खूप सुरेख येतो याला. अगदीच आपण म्हणू, आपण आलूचा पराठा करतो ना त्याला तरी एवढा रंग छान येत नाही, कारण त्याच्यामध्ये आपण हळद वगैरे घालतो, त्यामुळे तो पराठा जो आहे ना तो थोडासा पिवळसर किंवा हिरव्या रंगाचा होतो. पण हा पराठा हा असाच राहतो, एवढा सुंदर कलर येतो ना याला, असं वाटतं बघता क्षणी असं खावं त्याला, एवढे तर छान बनतात. आता याच पद्धतीने सर्व पराठे जे आहेत ते मी बनवून घेणार आहे. आणि एक ना एक पराठा असाच टम्म फुगला जातो. याला मी शेकण्यासाठी तुपाचा वापर केला आहे हेल्थच्या हिशोबानं, आणि असंही मुलं तूप काही फार काही खात नाहीत, मग कुठल्या ना कुठल्या बहाण्यानं मी देतच असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर हा बहाणा तर सर्वात मोठा आहे आणि विशेष म्हणजे मुलं नाही सुद्धा म्हणणार नाहीत, कारण त्यांचा फेवरेट पिझ्झा बनत आहे ना इथे, त्यामुळे. चला तर मग याच पद्धतीने सर्व पराठे इथे मी तयार करून घेतले आहेत आणि तुम्ही पाहू शकताय दिसायला जेवढे छान टेम्पटिंग दिसत आहेत ना, खायला तेवढेच खतरनाक आहेत. देसी पिझ्झा म्हणेन मी याला पराठ्याऐवजी. तुम्ही पाहू शकताय काय चीज दिसतंय याच्यामध्ये मस्त. आहा, म्हणजे जसं जसं शेकत जाऊ ना आपण तसं तसं ते चीज मेल्ट होत जातं आणि या पद्धतीने हा पराठा बनतो. एकतर याला गरम गरम खायचं तरच मजा येते, एवढं मी नक्कीच सांगेन तुम्हाला. आणि एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा जर आत्तापर्यंत कधीच केला नसेल तर. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गरम गरम नक्की खा बरं का, म्हणजे केले तर गरमच खा असं मी म्हणेन, कारण चीज आहे, थंड झाल्यावर तेवढी मजा येणार नाही जेवढी गरम असताना असते. तर चला मग भेटूयात अशा छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.